भारी वाटतंय हाय का ना एकटं शर्ट मिळवताना?
अगं ये की मिळवला की वायसी.
ए, मला काय, तुम्ही काय करताय? मला काय पंजन घेताय, जोडवी घेताय का साडी घेताय ते तुम्हाला शर्ट मिळवू लागू मी? आ मिळवाय की तुमच्या तुम्ही, मला काय घेणं देणं आहे? मी सांगितलंय काम करणार नाही मी म्हणून. तुम्हाला घेणं होत असलं तर काम लगेच तुमच्या हातात लगेच यावं, लगेच करते. तुम्ही करू शकत ना. कसं सोडायचं बांधायचं कळतंय आता. आ?
तुला काय मिळणार ना बघ, आता काम केलं की तुला पुन्हा आहे.
हा, पुन्हा कसं? आव ज्या सणासुदीला घेत नाही पुन्हा घेऊन का उपयोग आहे? आ परत कुठं जाया जाय लिही नसून. आता ना घ्यायचं त्या टायमिंगला तुम्ही घेणार, परत घेऊन काय करायचं सांगा? माझं काय चुकतंय का? आता शिळी कुठं बांधते रे भाऊ? शिळीची जागा तर माहिती.
तुला काय झालंय सगळं वेळच्या वेळेला तुला पाहिजे का?
करड वराटे ती बघा. हे दावा बोकडाला पाटराला ते बारक्या करडाला मारत होत. काढावं काढावा म्हणलं तर म्या काढून बांध.
टेंबा मिरवू नको, इथं काम कर.
टेंबा मिरवायला म्या आवा काम करते तेव्हा नाही तुम्ही म्हणलं. हा बांधा जावा, मी उभा राहते इथं.
काम केलं तर खायला.
हा, ते तुम्हाला कळलं पाहिजे. ज्या माणसाला घेतलं तर ते माणूस काम करतं का नाही? हा मला घेतलंय बाई, आता आपण कना कना काम करावं म्हणून. हा पिळा काढा नीटनीटका, जरा जपून काम करा. ही शेळ्या बघा सगळे गेले रे, एक दोन शेळ्या तेवढं राहिले नाही, पाक खंडवा गेलाय. मग का माणसाला काम करायचंय म्हणल्यावर घेतलं पाहिजे का नाही? घेतल्यावर माणूस काम करत.
अगं पण तू एकटी लढायची आहे का?
लाडायचंय का? ती नको म्हणते या. तिला घ्या ना तर बसा नका. मग तिला घ्याच म्हणते की मी. हा मला ढकलू नका. कसं होतं या एक दिवस काम करायचं म्हणलं तर धरली तेवढी वागर बघा, नाही तर तेवढी बी वागर धरणार नाही. जाल घरी बसून, घरी बसल तिथं. मग दूध ठेवलंय, दूध तापवायचंय. शर्टाचा कालवा उठलाय बघा पूर्णपणे. मालक नवीन आहे, मालकाला येत नाही आधीच दमू नका.
मी का शामडा पोरगा दिसतोय.
शंभरा फरक नाही तर का तुम्ही हा कवा का शर्ट मिळवायची माहिती नाही का?
हा, तुला लय माहिती का?
मग
माझ्या का तुला शेरडं राखायची, हिंडवायची येते का?
होय होय, तुम्ही शर्ट राखताय, मीच राखते ही शर्ट.
अगं, तुला भाकरी करायची माहिती आहे का?
नाही नाही, आता मग तीच म्हणते मला भाकर करायचं माहित नाही. दूध ठेवलंय बघा चुलीवर, उतू येईल स्वयंपाक करा आता, आणि मला बी खायला घाला तुम्ही. बघू कसं काम करताय ते, मलाही बघू द्या आता.
स्वयंपाक करून खायचं कळलं का नाही मग माणसाला कळतं, हाय का नाही?
अगं स्वयंपाक सुद्धा मी एकटा करतोय, तू नादाला लागून माझ्या.
हा करा करा, मला बी काय घाला.
तुला काय बरं करायचं?
हा का मग?
इथे काम केलं तर आण आहे काय?
हा आण कसं का काम केल्यावर आणि न काम करणाऱ्या कुठं जायला? वाघ धरली मी तुमची.
वाघर धरली मी उपकार केला नाही.
उपकार मग का करते तुम्ही? मला घेत नाही म्हणले तुमच्या उपकाराच आहे माझं, एवढं ध्यानात ठेवा.
बाकी
अजून एक शेळी राहिली यात.
आगे तर दावा आहे तिला.
हा तेवढं हाय वे, मला वाटलं बुद्धी नाही म्हणलं काय की हाय हाय. तिथं दाव बांधलंय बघा. मला काय घ्यायचं म्हणलं की पैसा.
किती झालं गाठी सुद्धा तुला नीट मारा येत नाही का?
काय झालंय?
तुला गाठी सुद्धा नीट मारा येत नाही.
माझ्या आई बापाच्या जनावर जत्राबच नव्हती हो, ते शिकवलं नाही. तुम्ही आता बांधा जावा की नीटनीटके बांधा, मिळवा मका चारा, मला काय घेणं देणं नाही. आव त्या शेळी सोडायच्या, त्या शेळीच्या दाव्यात तुम्ही घातलंय मुंडक, कसं तुम्हाला कळाय सांगा?
तुझ्या किरकिरानं सगळं ध्यानात नाही गेलं.
वय ध्यानात गेलं.
तुझं किरकिर हाय की, उठला का किरकिर,
हा उठली की किरकिर आहे.
दुसरं तुला काय कामच नाही.
नाही नाही, मला कसं काम आहे या? तुम्हाला लय काम आहे आता.
रगे
कसं करते ते बघू दे की मला बी जरा लांबन देखरेख. दररोज ते आपली देखरेख करते, ते आपण आज त्यांची देखरेख करू. नेमकं करते आहे काय? आता वाघराला इथं बांधते आहे.
मग इथं बांधाय
अहो ते शेळ्या जवळ होते द्या,
हो दे की मग.
करडाला नीट प्यायला आलं पाहिजे. मका चारा लगेच करड सोड नका, उलट काम करू नका, सवाशी काम करा.
अगं चार तेवढी बघा मला दुधाला जायचं.
मम्मी का करू घेऊन दे नाही काय मला? हा नाही नाही, दुधाचा पगार द्या की मग.
का दुधाचा पगार घेत नाही का आता मग? 1000 रुपये आणलाय का?
कालचं ते 1000 रुपयाचं हितलं आहे बघा. मी काय करू, ते दूध होतं येईल तिथं ध्यान ठेवा, जाळ घाला दुधाला.
हा जाळा आपोआपच आहे.
जाळा पद आरावर तापतय बघा, उकळायला लागलंय दूध. चारा मका.
तुला कसं झालंय? आहे त्या पिठ्यावर रेगोट्या झाली ना आता.
आयत्या पिठावर रागवट आहे, कळतंय की. करा का
तुला करड सुद्धा मिळवा येत नाही.
ये भांड्याला खेळगा घासून ठेवलाय बघा मी.
तुला काय वाटलं मला मका चारा येत नाही का?
चारा यायला काय मस्त सगळं येत आहे तुम्हाला. येत नसतं काय काम, येत नसतं काय, करायला गेल्यावर सगळं येत.
अगं मी नाही तर तू मका चारा ना दोन टायमाला, एका टायमालाच मका चार.
म्हणून तर चारा आता तुम्ही दोन टायमाला नाही चारा, नाही तर दिवसभर चारत बसा, नाही तर हाय नाही तेवढं तिकडे एका टायमिंगला वाचा. मला काय घेऊन देणं.
कसं होतंय, तीन शेळ्या घेऊन गेलं बघा, बाकीचे राहिल्या की शेळ्या इथं. आदू नका पाट्या, जरा खाली वाका. आ?
तू बघ की माझा तमाशा.
आम्ही बघणार जाई, मी काय काम करत नाही हो का, मी अशीच उभं राहणार.
आता करडे इकले तुला पैसे नाही वाटले.
हा वा, एकदा तुम्ही करा की, माझी मी एकटी सगळं करते. मला करा पंजान जोडवी साडी आणा, माझी मी काम करते.
आता करडे इकलेला एक रुपया तुला भेटणार नाही.
हा, कसं नसतं भेटत तुम्हाला
बंडल आता माझ्या खिशात मी ठेवणार.
होय होय, खिशात ठेवताय तुम्ही, मला माहिती आहे की, मला बघू द्या की. हम्म. लय तुम्ही हे करताय ना.
आता वावा खातो.
ओवा कसं खाऊन जगते ती काय? हा, खांडवा एवढा मोठा शेरडाचा हाय तर तुम्हाला ही करू वाटेना. हा? मी एवढा दिवस खांडवा राखत होते, तेव्हा मी अशीच म्हणायची. आ, दररोज मी एकटे शेरड मिळवत होती. एक दिवस शेरड मिळवायला लागले की का होतंय तुम्हाला? हा, ज्या माणसाला जेव्हा आपण काम करतो तेव्हा त्याची किंमत कळती, तवर किंमत कळत नाही. म्हणून आपण बी सोडून द्यायचं, ज्याच्या त्याला काम करू वाटतंय ती करतेली, नाही करू वाटत तर राहिलं का घेणं देणं आपलं? काय काय माझं बी दररोज दररोज.
मिळवू नको ग बस.
गप बस म्हणजे?
आता माझं डोकं खाऊ नको.
डोकं खाऊ नको म्हणजे काय झालं? घेऊन यायचं काय दागिन तुम्ही?
सगळी कामं मी करतो, तुला दागिना तर कसलाच नाही, बोंबलत जातो.
हा, कसं बोंबलत जाते बघते की मी बी.
जात बोंबलत, इथं उभा राहू नको.
हा, का बा उभा राहू नको म्हणजे? आ, भीती काय तुम्हाला मी आता? भ्यायचं दिवस गेलं, आता मी काय टेन्शन घेत नाही. उगा वैताग देऊ नका मला. हा, मला आधी तुम्ही घ्या, मग मी काम करते, नाहीतर काम करत नाही मी. हा, आगा आता एका पाठीत दोन शेळ्या लावलेल्या आहे. कसं यावं, एवढं शहाणं आहे बे तुम्ही. हा, नीट करा की काम जरा. रोजगाराला लावल्यावर काम करते रे, काना काना काम करून दुधाला जावावं नाही की. हा, स्वयंपाक करायचा आहे, ध्यानात राहू द्या.
मी हाटेलाच जाऊन खाय तुला.
हा, हाटेला जाऊन पैसा कुठं येतोय हाटेला जायला? हा, आता म्हणला पैसा नाही. हा, हाटेला जाय पैसा यासनी. हा, आणि बायकोला काय घ्यायचं म्हणले की पैसा नाही ह्यांच्याकडे. बघा, असली माणसं आहे ती ही आमची.